उत्पादक जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या एकूण गरजेच्या तीस टक्के जवळ तीस टक्के जवळपास वीज आपण निर्माण करतो. पाच हजार मेगावॉटपेक्षा जास्तची विजेचं निर्माण आपण करतो. दोन रुपये पन्नास पैसे हे प्रॉडक्शन कॉस्ट आहे आणि दोन रुपये पन्नास पैसेमध्ये जी आपला जिल्हा उत्पादन करते तीच वीज आपण चार ते अठरा रुपये प्रति युनिटप्रमाणे घेतो. हे वीज उत्पादन करण्यासाठी आपण लाखो एकर जमीन दिलेली आहे, पाणी दिलेलं आहे, कोळसा दिलेला आहे आणि याच्या बदल्यामध्ये आपल्याला काय मिळालेलं आहे तर प्रदूषित प्रदूषण मिळालेलं आहे, आजार विविध मिळालेले आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातला सर्वाधिक प्रदूषित जिल्हा म्हणून हा चंद्रपूर ओळखला जातो. तीस टक्केपेक्षा अधिक वन आच्छादन असलेला जिल्हा असताना सुद्धा आपल्याला प्रदूषणाला मोठा सामना करावा लागतो. याचं कॉम्पेन्सेशन म्हणून त्या जिल्ह्याला दोनशे युनिट वीज ही मोफत द्यावी ही मागणी आहे आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना एक लाख स्वाक्षऱ्यांचं पत्र आपण पाठवणार आहोत. ही मोहीम एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. एक ऑगस्टला गांधी चौकातून जनजागृती जागृती रॅली काढून याचा शुभारंभ होणार आहे. मग शहरातील विविध ठिकठिकाणी सगळ्या ग्रामपंचायतांना, महानगरपालिकांना आपण विनंती केली आहे की त्यांनी या ठिकाणी ठराव करावा की दोनशे युनिट वीज ही चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला मोफत द्यावी.